हवेली तालुक्यातील बकोरी येथे सालाबादप्रमाणे वटपौर्णिमेचा पारंपरिक सण देवराई वनराई प्रकल्पामध्ये पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्यात आलाय. वृक्षमित्र चंद्रकांत वारघडे यांच्या पुढाकारानं आणि प्रांताधिकारी यशवंत माने आणि तहसीलदार तृप्ती कोलते यांच्या उपस्थितीमध्ये वटवृक्ष लावून वृक्ष संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आलाय. याप्रसंगी वनाधिकारी बाळासाहेब जिवडे यांसह परिसरातील मंडळ अधिकारी, तलाठी तसेच शिवसेनेच्या हवेली तालुक्याच्या रणरागिणी अलका सोनवणे, हवेली तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस सीता जाधव, सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटोळे, धर्मराज बोत्रे, संदीप कोलते, कमलेश बहिरट, धनराज वारघडे यांसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या बकोरी देवराईमध्ये वटपौर्णिमा साजरी करत असतो. पण आपण पाहतोय पुणे शहरामध्ये वटाची फांदी तोडली जाते किंवा आता वड सुद्धा राहिलेला नाही. रस्त्याकडे जे वड बऱ्यापैकी रस्त्याच्या कामाच्या मध्ये वड तुटून गेलेले आहेत. शासनाने परत नवीन वड काय लावलेलं नाही. त्यामुळं नाईलाजानं महिला काय करतात शहरातल्या की वडाची फांदी तोडतात आणि त्या वडाच्या फांदीलाच त्या ठिकाणी फेऱ्या मारून खऱ्या अर्थाने ती वटपौर्णिमा साजरी करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपण अनेक वर्षापासून या ठिकाणी वड आणतो बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये. त्या ठिकाणी वडा शंभर दोनशे वड आणून त्या ठिकाणी शंभर दोनशे महिलांना बोलवलं जातं आणि त्या महिलांनी ते वडात झाड लावायचं आणि त्या वडाच्या झाडाची पूजा करायची. खऱ्या अर्थाने ती वटपौर्णिमा साजरी होती. आणि खरं तर खरं पाहिलं तर आपण इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक सण आपण झाडं लावून साजरा केला पाहिजे, जेणेकरून ही संपत चाललेली जंगल संपत्ती पुन्हा पुन्हा उभी राहील. आणि काल आपल्या या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आपल्या हवेली तालुक्याचे कार्यक्षम प्रांत त्या ठिकाणी डॉक्टर यशवंत माने साहेब यांनी सुद्धा हजेरी लावली. त्याचप्रमाणे आपल्या हवेली तालुक्याचे तहसीलदार तृप्तीताई कोलते यांनी सुद्धा या ठिकाणी या वनराईसाठी वनराईला भेट दिली, छत्रपती जलाशयाला भेट दिली. संपूर्ण वनराई फिरून पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना आपलं काम दिसलं आणि दोन तीन तास त्यांनी या ठिकाणी वेळ दिला, वृक्षारोपण केलं आणि या कामाला शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या लोकांनी या ठिकाणी आम्ही हे काम करत असताना प्रशासनाची कुठल्याही प्रकारची मदत घेत नाही किंवा सरकार कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी आम्हाला मदत करत नाही. आम्ही स्वतः स्वखर्चाने काही लोक दानशूर मंडळींनी दिलेल्या दानातून त्यातून नाही झालं तर आम्ही स्वखर्चाने हा खर्च करत असतो. परंतु अधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाठीवरती थाप मारली तरी आम्हाला अजून काम करायला ऊर्जा मिळते. त्यामुळे प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे येऊन मग त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, या सर्वांनी, कृषी विभाग असेल, या सर्वांनी या ठिकाणी येऊन जर खऱ्या अर्थानं आम्ही झाडं देतो, खड्डे खांदून ठेवतो, तुम्ही फक्त येऊन झाडं लावा, एवढं जरी केलं तरी या ठिकाणी आम्हाला अजून काम करण्यासाठी ऊर्जा मिळेल. आणि खऱ्या अर्थानं काल माने साहेब आले, कोलतेताई आले, यांचं मी या ठिकाणी बकोरी देवराई वनराई प्रकल्पाच्या माध्यमातून आभार मानतो आणि पुन्हा अशाच प्रकारे आपण सहकार्य करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
ठिकाणी आम्ही प्रांत सरांनी आणि सगळ्या लोकांनी मिळून वडाची झाडं लावली. दादांनी हा जो डोंगर होता तो म्हणजे मी ती दोन तीन वर्षापूर्वी मी इथं आले होते त्यावेळेचा डोंगर आणि आताचा डोंगर तर खरंच खूप ग्रीनरी आणि खूप हिरवाई पसरलेली दिसली. दादांचे सगळे कष्ट या ठिकाणी दिसून येत आहेत की त्यांचे मेसेज आम्ही वाचत असतो.
वणवा लागलाय, आग लागलीये, पक्ष्यांना धान्य पाहिजे, पाणी पाहिजे. तर खरंच ज्या तळमळीनं आणि पोटतिडकीनं ते हे काम करतात, सामाजिक काम आहे, ह्याच्यामधनं मोबदला आणि रिटर्न्सची अपेक्षा न ठेवता हे जे करतायत, तर हे खरंच समाजाच्या दृष्टीनं एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे, ज्याचा आदर्श आपण सगळ्यांनी घ्यावा असं मलाही वाटतं. आणि या सगळ्या उपक्रमाला पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. आणि सगळ्या मनाच्या बरोबर लावलं तर त्याचं जोपासणं आणि त्याच्यात जे सुख मिळणार आहे अजून, तर ते तो एक आनंद खूप छान होऊ शकतो. ह्या मी सगळ्या महिला वर्ग आणि सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.